आणि लाल झाल्याशिवाय फळ तोडणं चुकीचं आहे.
ओके. तर या पिकाचं जी काय व्हरायटी आहे ती कोणती व्हरायटी आहे?
ह्या पिकाची व्हरायटी आहे जम्बो रेड. आपल्या बागेत 500 ग्रॅमच्या पुढं फळं सापडतात. 350, 400, 250 ग्रॅमची फळं लय तर लय 2%, 1%, 3% एवढीच सापडतात. बाकीची सगळी 900, 800, 910, 915 पर्यंत आपल्याला ह्या बागेत फळं सापडलं. म्हणजे वजन बरं का, एका फळाचं वजन 915 ग्रॅम.
ओके. तर याला साधारणतः मार्केटमध्ये दर मॅक्झिमम कितीपर्यंत गेला आणि सध्या काय?
आता ह्याला मार्केटमध्ये आता माझे एक तोडा झाला तर मार्केटमध्ये ह्याला गेल्या वर्षी माझी 170 रोप 170 रुपयांनी किलो ह्याप्रमाणे केरळच्या व्यापाऱ्याने जाग्यावरनं नेली आणि ह्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी 150ने नेली आणि ह्या वर्षी आत्ता 7-8 कॅरेट माल निघाला मला सुरुवातीचा, तर तो सुद्धा पुण्याला 200 रुपयांनी गेला.
इकडे बच्चे, पिशवी.
आणि राजस्थानचा एक व्यापारी आलता, त्यांनी 160 रुपयांनी जाग्यावरनं नेला.
ठीक आहे, म्हणजे मार्केट याला खूप आहे.
मार्केटचा पूर्वी मार्केटचा प्रॉब्लेम होता, पण आता खेड्यापाड्यात सुद्धा ह्याला खाणारी माणसं वाढल्यात, घेणारी माणसं वाढल्यात. कारण हे फळ इतकं औषधी की डेंग्यू झाला एक फळ खाल्लं की डेंग्यू बरा होतो, मलेरिया बरा होतो, कॅन्सर झाला असला 5-6 महिने रोज एक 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 फळ खाल्लं तर त्याचा कॅन्सर स्टॉप होतो, जाग्या वाढत नाही. बीपी, डायबिटीस, इतकं हे फळ औषधी आहे, गुणधर्मी आहे. म्हणून मी तर म्हणतो हे सोन्याचं झाड आहे.
Okay okay. तर याला तुम्हाला सध्या आता एकरी उत्पन्न किती मिळत आहे या प्लॉट?
आता मला गेल्या वर्षी साधारणपणे एकरी 20 लाखापर्यंत गेलं, पण ह्या वर्षी मला एकरी 25 लाखाच्या आत मी येणार नाही, मला खात्री.
ओके. काय सांगाल शेतकऱ्यांना की ह्या पिकाच्या बद्दल?
माझं शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे, शेतकऱ्यांच्या नवीन पिढीने, नवीन पोरांनी उग ह्याच्या मागं पळ, त्याच्या मागं पळ, नोकरीसाठी धाव, आता बाबा नोकऱ्या कुठं राहिल्या नाहीत. तुमच्याकडेच अर्धा एकर 1 एकर जमीन असेल तर त्यात हे फळ लावावं आणि घरी बसून निवांत पगार कमवावा, कोणाच्याही बंधनात राहू नये. आणि उत्पन्न ह्यात गॅरंटेड आहे. 1 एकर ह्या फळाची लागण केली की 5 एकर दरवर्षी आडसाल्या ऊस लागतो. 5 एकर ऊसाचं उत्पन्न एका बाजूला आणि ह्याचं एक एकराचं उत्पन्न एका बाजूला, तरी सुद्धा हे पुढेच जातं, पण कमी नाही पडत. इतकं हे फळ, इतकं हे झाड अतिशय गुणधर्मी आहे, शेतकऱ्यांना परवडणार आहे आणि ह्याला खर्च कमी येतो. टोटली ऊसाला दरवर्षी खर्च येतो, पण ह्याला एकदा लावलं हे वर्ष हा वृक्ष 30 ते 35 वर्ष सहज फळं देत राहतो, सहज.
आता लागवड झाली, पहिल्या वर्षी तुम्ही बोललात की 2,20,000 पर्यंत खर्च येतो.
हो.
नंतर दुसऱ्या वर्षापासून किती खर्च येतो म्हणजे पूर्ण पिकाला?
दरवर्षी आपल्याला शेणखत एक एकराला 2 ट्रॉल्या लागतात, साधारणपणे 5-5 हजाराची खत धरा, 10,000 शेणखत आणि एक 2-3 हजाराचं औषध. औषध म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात बुरशी आणि तणनाशक मारायला थोडेसे 2-4 हजार रुपये. ह्याच्या पुढे ह्याला खर्च येत नाही. टोटली ह्याचा खर्च एकरी 10 ते 15 हजार दरवर्षी येतो आणि तेवढा खर्च केला की आपल्याला भरघोस उत्पन्न मिळतं म्हणजे मिळतच.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही काय कलेक्टरचं काय एक उदा हे दिलं होतं?
नाही नाही, मी 1 एकर जर 2 एकर बाग लावली तर कलेक्टरला जेवढा पगार मिळत नाही तेवढा आपल्याला पगार मिळतो घरी बसून. म्हणजे कलेक्टरच्या पगाराला सुद्धा लाजवेल असं हे उत्पन्न आहे, असं हे वृक्ष आहे आणि ह्यात सक्सेस होतच माणूस, ह्यात काय नाही. ह्याचं फक्त बी चांगलं निवडलं ना की विषय येतच नाही.
ठीक आहे सर, तुम्ही तर रिटायर्ड सर आहात, मग तुम्ही या शेतीकडे कसे वळलात?
मी रिटायर आहे, पण ह्या शेतीकडे कसं, मी अगोदर ह्याच क्षेत्रात आंबे लावले होते. 3 लाखाची रोपं मी रत्नागिरीहून आणली होती केशर आंब्याची. आज माझ्या रानात आंबा दाखवायला एक पान सुद्धा राहिलं नाही, सगळी रोपं जळून जळून गेली. मग मी ह्या पिकाकडे वळलो. मी पुण्याला एकदा गेलतो, पुण्याला मी हे फळ खाल्लं होतं बाजारात घेऊन पाहुण्याच्या तिथं, म्हणलं हे आपल्याला फळ लावायचं आणि मग तिथून मी हे फळ लावायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन यूट्यूबवरनं सर्च करून सर्च करून त्याची रोपं मी मागवली आणि लावली. लावल्यानंतर 7व्या महिन्यात मला फळं लागली आणि मग मात्र माझा आनंद द्विगुणित झाला.
Okay okay. म्हणजेच काय तर या पिकाने निश्चित तुम्हाला चांगले दिवस आणले.
चांगले म्हणजे ह्या पिकावर मी 36 लाखाचा बंगला 1.5 वर्षात बांधला आणि त्या बंगल्याला मी निर्मल ड्रॅगन फ्रूट व्हिला नाव दिलं.
Okay okay.
काय आपल्या इंडियात कुणीही असं नाव दिलं नसेल.